सहकार्य करावं आणि या दोन सत्कार मूर्तीबद्दल जे सांगतील ते थोडक्यात त्यांनी सांगावं, सर्वांनी ऐकून घ्यावं असं मी त्यांना नम्रतेची विनंती करत आहे. आणि बापूसाहेब ठोकळे यांनी या दो-, दोन्ही सत्कार मूर्तीबद्दल बोलावं असं मी त्यांना विनंती करत आहे.
सर्वच परिवर्तनवादी महापुरुषांच्या या ठिकाणी समतावादी विचारांना प्रथमतः या ठिकाणी मी अभिवादन करतो. सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या ठिकाणी सन्माननीय सर्व विचारमंच, आज खरं तर या ठिकाणी मी या कार्यक्रमासाठी तमाम सर्व समावेशक सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन आज समतेचं एक या ठिकाणी धागा ज्यांनी गुंफून खऱ्या अर्थानं या ठिकाणी समाज जीवनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एकत्रित बोलवून माझा मी वाढदिवस करतोय, माझ्या बरोबर या ठिकाणी माझ्या भावाचा या ठिकाणी मी सत्कार करतोय, अशा पद्धतीचं या ठिकाणी आयुष्यातलं मोठं मन करून ज्यांचं या ठिकाणी मोठं मन असतं आयुष्यामध्ये कर्तृत्वानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण तर मोठं व्हावंच, पण आपल्या बरोबर असणाऱ्याला सुद्धा या ठिकाणी मोठ्या मनानं मोठं म्हटलं पाहिजे, अशी प्रामाणिक आणि ज्यांची शुद्ध भावना असते आयुष्यामध्ये तो माणूस आयुष्यामध्ये खरं तर या ठिकाणी मोठा होतो. पण आपण तसं जर पाहिलं तर आज तशी परिस्थिती आता बाळासाहेबांनी या ठिकाणी सांगितलं की भावकी भावका भावाचा म्हणजे सक्का भाऊ पक्का वैरी होतो. खरं तर भाऊ भावाला या ठिकाणी पुढे येताना आज मानताना दिसत नाही, परंतु एक माझा भाऊ मुंबई सारख्या मायानगरीमध्ये गावाकडून जाऊन या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराची जी चळवळ होती, बाबासाहेब म्हणायचे की तुम्ही खेड्याकडून या ठिकाणी शहराकडे चला, कारण शहराकडून शहराची या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रगती होणार आहे. समाज जीवनामध्ये आपल्याला जो विचार या ठिकाणी पुढे घेऊन जायचा आहे तो शहरामध्ये या ठिकाणी खरं तर गेलं तर विचाराच्या प्रगल्भतेने या ठिकाणी माणसाची खरी प्रगती ही शहरामध्ये या ठिकाणी होणार आहे. गाव खेड्यामध्ये या ठिकाणी माणूस वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी संपतो, तो खेड्यातून या ठिकाणी जर शहराकडे गेला तर त्याची प्रगती या ठिकाणी पुढे जाते. अशा पद्धतीनं शहरामध्ये गेलेल्या या ठिकाणी विचारानं माणूस तेवढ्या ताकदीनं आज प्रगती पथावर जातो. तशा पद्धतीच्या विचारानं आज जयकरजींनी आपल्या आयुष्यामध्ये ज्यांच्या नावातच जय आहे अशा जय आणि पराजयाच्या या ठिकाणी असणाऱ्या भूमिकेतून परिस्थितीला एवढ्या मोठ्या गाजलेल्या अवस्थेतून या ठिकाणी परिस्थिती एवढी बिकट असताना खायला अन्न मिळत नाही की या ठिकाणी डोक्यावरती निवारा मिळत नाही, अशा परिस्थितीमध्ये पॅन्थरच्या विचारानं हा माणूस तशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी तयार होतो आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या या ठिकाणी असणाऱ्या तिथं असणाऱ्या त्या मंत्रिमंडळाला सुद्धा आपली दखल घ्यायला भाग पाडतो.
आणि अशा परिस्थितीच्या विचारानं तो माणूस या ठिकाणी पुढे येतो आणि तो पुरस्कार या ठिकाणी प्राप्त करतो. अशा पद्धतीच्या प्राप्त पुरस्कार करणाऱ्या या ठिकाणी जयकर मागाडे यांचा या ठिकाणी सामाजिक न्याय भूषण पुरस्कार म्हणून ज्या वेळेला सन्मान होतो आणि तो सन्मान आपल्या गावाकडल्या असणाऱ्या माणसांनी एकत्र येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व समावेशक अशा सर्वांच्या बरोबर तो सांगोल्यामध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये या ठिकाणी साजरा होतो. याच्यासारखं या ठिकाणी दुसरं वैभव काय असू शकत नाही. अशा पद्धतीच्या विचारानं हा कार्यक्रम अतिशय शुद्ध भावनेनं, ज्यांचा वाढदिवस आहे, परंतु माझा वाढदिवस मी करत असताना माझ्या मोठ्या भावाचा सुद्धा या ठिकाणी तेवढ्या ताकदीनं मला या ठिकाणी सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे, त्यांना या ठिकाणी पुढे आणायचं आहे. त्यांनी केलेल्या कर्तृत्वाने या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाज जीवनामध्ये त्यांची या ठिकाणी त्यांना या ठिकाणी जाणीव जागृतीच्या माध्यमातून समाज जीवनामध्ये काम करत असणाऱ्या या ठिकाणी कार्यकर्त्याला मग त्यांच्याकडून या ठिकाणी प्रेरणा घ्यायची आहे, त्यांच्याकडून काय स्फूर्ती घ्यायची आहे, अशा विचाराने या ठिकाणी कार्यकर्ता कार्यकर्त्याचं या ठिकाणी मोठं मन असावं लागतं आणि तशा पद्धतीनं त्या कार्यकर्त्याला मोठं म्हणावं लागतं. अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी आज जयकरजींचा या ठिकाणी आपण हा वाढदिवस दिन सन्मान इथं संपन्न करून घेत असतोय. चळवळीच्या अंगानं काम करणारी सगळी मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर उपस्थित आहेत. आज या दोघांच्या या ठिकाणी आपण सत्कार समारंभाच्या या ठिकाणी असणाऱ्या सत्कार समारंभ सोहळ्याच्या निमित्तानं जरी एकत्रित आलेलो असेल तरी या ठिकाणी एकत्रित येण्याच्या या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवस ज्यांचा आहे आणि ज्यांचा या ठिकाणी आपण सत्कार सन्मान या ठिकाणी सामाजिक न्याय पुरस्कार मिळाला आहे म्हणून ज्यांचा सन्मान या ठिकाणी करतोय. आज बौद्ध धर्मातील या ठिकाणी बौद्ध पौर्णिमा असं पौर्णिमा आहे, पौर्णिमेला विशेष असं या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये या ठिकाणी त्याला महत्व आहे. अशा या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी या दोघांच्या पण आयुष्यामध्ये असे सुंदर दिवस येत राहोत, त्यांना दीर्घायुष्य निरोगी असं आयुष्य लाभो. आकाशातील शीतल पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे त्यांच्या सर्व आशा आकांक्षा या पूर्णत्वाला जावोत. या दोघांचा सुद्धा या उभयतांच्या दोघांचा या ठिकाणी राज संसार सुखाचा समृद्धीचा आणि यशोदाई हो अशा पद्धतीने त्यांच्या बरोबर आपण शुभ चिंतन असताना आज खरं तर तशा पद्धतीच्या परिस्थितीला आपण सामोरं जात असताना आणि ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत असताना आज राज्यामध्ये आणि देशामधली परिस्थिती आज तशा पद्धतीने पाहिली तर आज या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची परिस्थिती आज होताना दिसते आहे. भविष्य काळामध्ये पुढे जाऊन हाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्कार आणि वाढदिवस आपण या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तर साजरा करू का अशा पद्धतीची परिस्थिती भविष्य काळामध्ये येण्याची आता काळ या ठिकाणी पुढे येताना दिसतो आहे. आपण या ठिकाणी म्हणायचो की रात्र वैरीची होती, परंतु आता दिवस सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं वैऱ्याचा आहे अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थाने निर्माण होताना दिसत आहे. कारण बाबासाहेबांचं संविधान आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी धोक्यात येताना दिसत आहे.
आज हे संविधान खऱ्या अर्थाने इथल्या असणाऱ्या व्यवस्थेला, इथं असणाऱ्या या ठिकाणी व्यवस्थेला ते मान्य होताना दिसत नाही. आज बाबासाहेबांचं संविधान आज नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या या ठिकाणी दोन हजार अठराच्या दिवशी इथं क्रांती दिन म्हणून आपण साजरा करतो, पण दिल्लीच्या या ठिकाणी असणाऱ्या जंतर मंतरच्या संसदेच्या काय अंतरावरती या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान हे ढणाढणा या ठिकाणी जाळलं जातं. बाबासाहेबांच्या विरोधात या ठिकाणी घोषणा दिल्या जातात आणि बाबासाहेबांना या ठिकाणी बदनाम केलं जातं. ज्या महामानवानं काल काल आपण या ठिकाणी परभणीमध्ये आपण हा या ठिकाणी बाबासाहेबांच्या या ठिकाणी असणाऱ्या प्रति प्रतिकात्मक या ठिकाणी संविधानाची तोडफोड केली आणि तो उद्रेक झाल्यानंतर त्या उद्रेकामध्ये या ठिकाणी पोलिसांनी तिथं असणाऱ्या या ठिकाणी गाड्या आपण फोडलेलं हे सुद्धा पाहिलं असेल. अशा पद्धतीचा पूर्वनियोजित कट आज खरं तर या ठिकाणी या देशामध्ये आज आणि या राज्यामध्ये होत असेल तर भविष्य काळामध्ये आज काळ किती भयान आहे, येणारा काळ या ठिकाणी आज आपल्याला माफ तर करेल का, अशा पद्धतीची परिस्थिती आज राज्यामध्ये आणि देशामध्ये निर्माण होताना दिसत आहे. ही परिस्थिती तरी का आलेली आहे याचा विचार आज आपल्यासारख्या या ठिकाणी असणाऱ्या कार्यकर्त्याबरोबर या ठिकाणी समाज जीवनामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ही परिस्थिती आता समजून घेणं ही काळाची गरज या ठिकाणी आज बनलेली आहे. आणि अशा परिस्थितीच्या विचारानं जरी कार्यक्रम वेगळ्या स्वरूपात असला तर ही विचार होणं आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं महत्वाचं आहे. आज जर आपण या ठिकाणी विचार नाही केला, या गोष्टीवर जर आपण या ठिकाणी पुढे नाही गेलो तर या ठिकाणी आज आपण आज परिस्थिती एवढी या ठिकाणी भयान होत चाललेली आहे की त्या परिस्थिती या ठिकाणी येणाऱ्या या ठिकाणी आपल्याला काळ या ठिकाणी माफ करू शकणार नाही. आज या ठिकाणी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसाचा प्रदीर्घ काळ धरून या देशातलं महान असं संविधान ज्या महामानवाने या ठिकाणी लिहिलं, हे संविधान फक्त बौद्ध समाजासाठी लिहिलं नाही, परंतु बाबासाहेबांचं हे संविधान या ठिकाणी आपल्यासाठी असणाऱ्या सर्व समाज इथला S C S T O B C N T V J T minority याच्याबरोबर पंच्याऐंशी टक्के बहुजनांच्या बरोबर सर्व समावेशक बहुजनांच्या न्याय हक्क आणि अधिकाराच्या बरोबर इथल्या असणाऱ्या पर्यावरणाबरोबर क्रीडा मंडळाला सुद्धा बाबासाहेबांनी समतेच्या एका धाग्यामध्ये खरं तर गुंफलेलं आहे. बौद्ध समाज याच्यावरती तर विचार करेलच करेल, परंतु इतर असणाऱ्या या ठिकाणी S C S T O B C N T V J T आणि मायनॉरिटीज अशा प्रत्येकाला या ठिकाणी बरोबर घेऊन ही विचाराची चळवळ भविष्य काळामध्ये आपल्याला लढावे लागेल. अरे ज्यांचा ग्रामपंचायतीला साधा सदस्य होऊ शकत नाही, आज ते या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कसे होतात हा विचार सुद्धा करणं काळाची गरज आहे. काल एवढ्या मोठ्या दहा डिसेंबरला मानव हक्क अधिकार दिन होता, अशा दिनाच्या दिवशी आम्ही या ईव्हीएमच्या या ठिकाणी असणाऱ्या विषयावरती ज्या ईव्हीएम वरती छेडछाड झाली आणि हे यंत्र या ठिकाणी छेडछाड या ईव्हीएम मध्ये छेडछाड होऊ शकते आणि अशा ईव्हीएमच्या आधारे आज खऱ्या अर्थाने निवडणुका जिंकल्या जातात, अशी परिस्थिती या राज्यामध्ये देशामध्ये निर्माण होते. हे सांगायला सुद्धा खऱ्या अर्थाने इथल्या कलेक्टर आणि एस पी साहेबांनी आम्हाला रोखलं गेलं. एकशे एकोणनव्वद दोन आणि या ठिकाणी एकशे पस्तीस प्रमाणे तुमच्यावरती या ठिकाणी नॉन बेलेबल या ठिकाणी अशा पद्धतीचे आम्ही गुन्हे दाखल करू, अशा पद्धतीचे रोखून या ठिकाणी येणाऱ्या आपल्या या ठिकाणी बाबासाहेबांनी दिलेलं आपल्याला जे कलम एकोणीस अंतर्गत जे बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, लिखाणाचं स्वातंत्र्य आहे, आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याच्याबद्दल आवाज या ठिकाणी आणि आम्ही म्हणतोय तर ते सांगण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु ते स्वातंत्र्य सुद्धा हिरावून घेण्याची ताकद आज इथल्या या ठिकाणी राज्यातल्या पाच दिवस असणाऱ्या या ठिकाणी मुख्यमंत्री झाल्यानं लगेच या ठिकाणी सहाव्या दिवशी आदेश केला आणि अशा पद्धतीने या ठिकाणी ईव्हीएम वर जर तुम्ही बोलाल तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अटक करू, अशा पद्धतीचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं तो आदेश पारित करून कायदा तयार केला. अरे मग भविष्य काळामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानानं जर आपल्याला अशा पद्धतीचे कार्यक्रम करून आपल्याला भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय तर घ्यायचा आहे की नाही, अशी परिस्थिती आज या राज्यामध्ये देशामध्ये निर्माण होत असताना अशा परिस्थितीला या ठिकाणी भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून तमाम आपल्यासारख्या बहुजनांनी आता जागा होऊन अशा विचारधारेला या ठिकाणी विचार करणं ही काळाची गरज झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी शत्रू कोण आणि मित्र मित्र कोण याची ओळख आता आपण या ठिकाणी केली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या विचारानं आता या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. कार्यकर्तृत्व म्हणून या ठिकाणी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान होणं ही एक चांगली गोष्ट आहे, परंतु भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भविष्यकाळ आपल्यासारख्या या ठिकाणी असणाऱ्या गोरगरीब, वंचित, उपेक्षित आणि तमाम बहुजनांना या ठिकाणी भविष्य काळामध्ये न्याय मिळेल का नाही अशा पद्धतीची परिस्थिती भविष्यात आपल्यावरती येऊन ठेपलेली आहे. काळ भयान आहे. अशा पद्धतीच्या विचारातून या काळातून जात असताना आपल्यासारख्याला विचार करावा लागेल. अशा पद्धतीची परिस्थिती आज भविष्य काळाच्या दृष्टीने निर्माण होणार आहे. विषय या दृष्टिकोनातून या ठिकाणी सत्काराचा होता, परंतु विषयांतर जरी झाला असलं तरी पण या गोष्टीवरती विचार करणं हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि हा विचार जर झाला आणि बाबासाहेबांचं संविधान हे आपल्या सर्व समावेशक सर्वांचं कवच कुंडल आहे, जर संविधानच वाचलं तर या सगळ्या गोष्टी आपण सर्व समावेशक सर्व या गोष्टी सर्व वाचणार आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांचे संविधान वाचवण्यासाठी आता आपल्याला या ठिकाणी तेवढ्या ताकदीनं पुढे येणं ही काळाची गरज आहे. अशा पद्धतीच्या विचारानं या दोघांचा मी मनापासून आमच्या प्रथम एज्युकेशन फाउंडेशन त्याच पद्धतीने या ठिकाणी तमाम माझ्या सर्व सामाजिक राजकीय संघटनेच्या वतीनं या दोघा उभयतांचं या ठिकाणी मी मनापासून अंतःकरणपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. आयुष्यातल्या भविष्याच्या दृष्टीने या ठिकाणी त्यांच्या आयुष्यात अशा सुंदर दिवस येत राहून त्यांना दीर्घायुष्य निरोगी असं आयुष्य लाभो अशा पद्धतीच्या या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.